चला सुरुवात करू आपण. काल बघितलं होतं आपण Helping verbs मध्ये, Helping verbs म्हणजे ज्यालाच काय म्हणतो आपण, Helping verbs काय म्हणतो? सहाय्यकारी, सहाय्यकारी क्रियापद. आता काल तुम्हाला मी व्याख्या सांगितली की सहाय्यकारी क्रियापद म्हणजे क्रियापदाला सहाय्य करणारा जो क्रियापद आहे त्यालाच म्हणायचं सहाय्यकारी क्रियापद. Can, could, shall, should, will, would, may, might, must, you be, ought to वगैरे हे जे आहे ते सहाय्यकारी क्रियापद आहे. त्यातलं काल आपण बघितलं काय? कॅन बघितलं ना काल? मग घेतलं कॅन म्हणजे काय मग? शकतो, शकणे. ठीक नाही? कॅन म्हणजे शकतो किंवा शकणे. I can do this, I can write, I can play, I can eat, I can drink. मी पिऊ शकतो, मी खाऊ शकतो, मी जाऊ शकतो, पोहू शकतो. त्यानंतर आज बघूयात आपण काय? Should. Should म्हणजे पाहिजे. शुड म्हणजे पाहिजे. मग आता तू हे करायला पाहिजे होतं. काय आहे? तू विचार करायला पाहिजे. If somebody nothing about worry to his their futures, at that time one big man come there and say, you should think about your life. कोणी जर त्याच्या आयुष्याच्या बाबतीत विचारच करत नसेल, अरे तू एवढा मोठा झालास आणि तू अजूनही विचार करत नाहीस की तुला काय करायचं इथे, त्यावेळेस वापरल्या गेलेला जो शब्द आहे त्यावेळेस तो आहे शुड. कोणता आहे? शुड. पाहिजे. तू विचार करायला पाहिजे, तू खेळायला पाहिजे, तू जायला पाहिजे, तू अभ्यास करायला पाहिजे, तू काम करायला पाहिजे, जे काही पाहिजे पाहिजे आहे म्हणजे कृतीयुक्त आहे, म्हणजे विचार करायला. ह्या ठिकाणी आपण घेतलेले एक वाक्य घेतलंय, त्या वाक्यानुसार आपण समजून घेऊयात. बघा, तू विचार करायला पाहिजे. You should, हा हा, you should. विचाराला काय म्हणतो आपण? You should think. You should think. तू विचार करायला पाहिजे, तू विचार करायला पाहिजे. त्यानंतर काय आहे? तू प्रयत्न करायला पाहिजे. हा, सांगा काय? You Try. ठीक आहे, TRY. तू प्रयत्न करायला पाहिजे. त्यानंतर तू मदत करायला पाहिजे. हा, काय सांगा?
You should help.
You
should help.
You should help. तू मदत करायला
पाहिजे.
अंगवळणी करून घ्या. तू अभ्यास करायला पाहिजे. हा.
You should study.
You should
Study.
You should study. तू अभ्यास करायला
पाहिजे.
तू काम करायला पाहिजे.
You should work.
You
Should work.
You should work. तू काम करायला पाहिजे. तू फोन करायला पाहिजे. हा.
You should phone.
You should
Phone.
Phone.
P H O N E.
You should phone. तू त्याला फोन करायला पाहिजे. You should phone him.
Phone him. Him. H I M.
You should phone him. तू त्याला फोन करायला
पाहिजे.
या स्वरूपामध्ये वाक्य आहे. मग हीच वाक्य याच ठिकाणी मग कालच्या प्रमाणे काय करणार तुम्ही? यू, हो, यूच्या ठिकाणी काय येणार? I,
We, he, she, it, they,
you आपण घेतलेलं आहे. ठीक आहे, घ्यायचंय आणि वाक्य करायचं लगेच.